विमाताई, ही खिलकी मला नाही कलता येत, तू कलतेस? पाच वर्षाचा प्रभाकर आपल्या दोन वर्षांनी वडील असलेल्या बहिणीला म्हणाला. आज रविवार असल्यामुळे विमलेला सुटी होती. विमला शाळेत गेली की प्रभाकर एकटाच घरी राहत असे. ती परत येईपर्यंतचा वेळ प्रभाकराला मोठा कंटाळवाणा वाटे. संध्याकाळीच काय ते त्याला थोडेसे खेळावयास मिळे. रविवारी मात्र बहीण भावंडांना मनमुराद खेळावयास मिळत असे, म्हणून प्रभाकर रविवारच्या दिवसाकडे डोळे लावून बसत असे. आज आईने भातुकलीला लाडू व पोहे दिल्यामुळे मुले मोठ्या मजेने खेळत होती. दोघेही जाड कागदांचा बंगला करण्यात गुंतली असून विमला कौलावर रंगवीत असताना प्रभाकराकडे खिडकी पाडण्याचे काम आलेले होते. ते नीट करता येईना म्हणून प्रभाकराने ते करण्याबद्दल आपल्या विमाताईला विचारले. आहारे वेड्या, इतक्या वेळा करून दाखवलं तरी येत नाहीच का? आणि इकडे तो तुकडा, मी दाखवते करून. विमाताईने खरोखरीच भरकन खिडकी कापून टाकली. प्रभाकर आपल्या बहिणीचे कौशल्य त्याच्या लहानशा मनात जी काही आदराची भावना होती तिने पाहत होता. त्याच्या मनात मुळीच वैषम्य आले नव्हते. कागदी घर थोड्या वेळाने तयार झाले. त्यातील सामान सुमानही कागदी असून तेही नीट लावण्यात आले. प्रभा, तुझी ती आगगाडी आण ना, या इथे आपण स्टेशन तयार करूया. अं, मी नाही देणार. आईने गाडी घेऊन दिल्यापासून प्रभाकराने विमाताईला हात लावू दिला नव्हता. विमाताईला तर ती गाडी चालवण्याची अनावर इच्छा होती. आईने आपल्यालाही तसली गाडी घेऊन दिली नाही याबद्दल तिला मोठे वाईट वाटत होते. अरे आपण दोघे खेळूया ना गड्या तिच्याशी, विमाताई विनवू लागली. नाही देत म्हटलं ना, प्रभाकराने ऐटीत सांगितले. माझी गाली मोलून टाकशील. असं का? बरं तर, विमाताई फुरंगटून म्हणाली. माझा खेळ पण मी तुला नाही देणार. हात नको लावू माझ्या या बंगल्याला. जा तू आपली गाडी घेऊन बैस. प्रभाकर कागदी बंगल्याची खिडकी उघडीत लावीत होता. त्याचा हात हिसडून विमाताई म्हणाली. झाले. प्रभाकर एकदम चिडून गेला. त्याने विमाताईच्या हाताला चांगलाच चावा घेतला आणि वर स्वतःच भोकाड पसरून आईकडे तो रडत गेला. प्रभाकर सीताबाईंचा अतिशय लाडका होता. कसे झाले तरी तो मुलगा होता. विमलेवर सीताबाईंचा पहिल्यापासूनच राग होता. पहिला मुलगा व्हावा अशी बायकांची नेहमीच इच्छा असते. सीताबाई पुत्रमुख पाहण्यासाठी अगदी आतुर झाल्या होत्या. मुलगा व्हावा म्हणून त्या परमेश्वराची प्रार्थनाच नव्हे तर नवसही करीत असत. आणि इतके करून शेवटी त्यांना मुलगीच झाली. याबद्दलच सीताबाईंचा विमलेवर राग होता. जणू विमलेने जाणून बुजून आईला दुखावण्यासाठीच पहिल्याने जन्म घेतला होता.
प्रभाकर झाल्यावर सीताबाईंचा विमलेवरील राग कमी झाला, पण त्याऐवजी प्रभाकरावर त्या अतोनात प्रेम करू लागल्या. विमलेला प्रत्यही भेदाभेद जाणवू लागला. विमलेला कित्येक वेळा प्रभाकरासाठी मारही मिळत असे. प्रभाकराचे हट्ट आईकडून लगेच पुरवले जात, तर विमलेला हट्ट करण्याबद्दल मार मिळे. नाना मात्र विमलेचे हट्ट थोडे बहुत पुरवीत, कारण त्यांचे दोन्ही मुलांवर सारखेच प्रेम होते. तरी घरात सीताबाईंचे वर्चस्व असल्यामुळे प्रभाकराचे लाड जास्त होत. त्यामुळे प्रभाकर लाडावून गेला होता. त्याचा स्वभाव हट्टी आणि चिडका बनला होता. यामुळे खेळताना बहीण भावंडांचे भांडण झाले नाही असे क्वचितच होई. पण बालस्वभावानुसार ती भांडण विसरून पुन्हा एक होत. प्रभाकराने सीताबाईंना आपली बाजू चांगलीच रंगवून सांगितल्यामुळे त्या रागारागानेच बाहेर आल्या. काय ग कार्टे, का उगीच रडवलंस त्याला? धाकट्या भावाला गोडी गुलाबीनं खेळवायचं सोडून सदा भांडण करत असतेस. विमला आईच्या शब्दांनी घाबरूनच गेली. आई, मी नाही ग रडवलं त्याला, तोच माझ्या हाताला चावला आणि आता आपणच कांगावा करतो आहे. हे बघ, हातावर त्याचे दात सुद्धा उठले आहेत. आई, मी नाही चावलं, ती खोटं बोलते. प्रभाकर बोलला की सीताबाईंना ते खरेच वाटायचे. खोटं बोलतेस? सीताबाई विमलेच्या पाठीवर रट्टा मारून म्हणाल्या. मी त्याला मारावं म्हणून आळ घेतेस त्याच्यावर? प्रभा, बाळ काय पाहिजे होतं तुला? लगेच सीताबाईंचा स्वर कोमल बनला. ही की नाही माझी गाली मागते आणि मला हा बंगला देत नाही. आम्ही दोघांनी तयार केला तो, प्रभाकराने लढीवाळपणाने सांगितले. काय ग, किती वेळा सांगितलं आहे तुला असं भांडायचं नाही म्हणून? बंगल्याशी तो जरा खेळला म्हणून काय झालं? दे त्याला बंगला. प्रभा, विमी भांडली ना तुझ्याशी? देऊ नको तिला तो बंगला मुळीच, आणि तिच्याशी खेळू पण नको हं. सीताबाई विमलेला कितीतरी बोलत स्वयंपाकघरात चालत्या झाल्या. विमला बिचारी कोपऱ्यात बसून मुसमुसत रडत होती. इकडे प्रभाकर विमलेने केलेला कागदी बंगला घेऊन आपल्याशीच खेळत होता. बंगला देत नव्हती का? कसा माल देववला आईकडून. ह्या विजयाने प्रभाकर आनंदून गेला होता. मी मुलगा, माझ्या मनाप्रमाणे विमीने वागलेच पाहिजे अशी भावना एव्हापासूनच प्रभाकराच्या मनात भिनत चालली होती. आणि त्याला कारण कोण तर सीताबाईच. विमे! विमला माझघरात बसून अभ्यास करीत होती. सीताबाईंची हाक ऐकताच तिच्या कपाळाला सतरा आठ्या पडल्या.
काय ग? विमलेने बसल्या जागेवरूनच ओ दिली. तिथल्या तिथून काय बोलतेस? सीताबाई चिडून बोलल्या. पानं बिनं काही मांडायची आहेत का नाहीत? हापिसात जायची वेळ झाली, समजत नाही? विमला हातातले पुस्तक जमिनीवर आपटून रागारागाने स्वयंपाकघरात जाऊन उभी राहिली. ऐकलंस की नाही? सीताबाई खेकसल्या. पानं मांड लवकर. आई, माझी परीक्षा चार दिवसांवर आली आहे. माझा अभ्यास तर झाला पाहिजे. विमलेची इंग्रजी पाचवीची परीक्षा आली होती. सीताबाईंच्या मनात केव्हाच तिचे लग्न करावयाचे होते, पण नानांनी बायकोचे न ऐकता विमलेचे शिक्षण चालू ठेवले होते. सीताबाई तिला अभ्यासाला वेळच मिळू देत नसत. म्हणजे बळेने नव्हे, पण तिच्या अभ्यासाचे महत्त्वच त्यांना वाटत नसे. बायकांनी शिकून करायचंय काय, चुलखंडच फुंकायचं ना, असे त्या बोलत आणि बहुतेक कामे त्या विमलेला करावयास लावीत. नानांना ह्या बारीक सारीक गोष्टी कळतच नसत. एवढं तेवढं काम सांगितलं की तुझा चडफडाट होतो. मीच सारखं मोलकरणीसारखं घरात राबावं असं तुझं म्हणणं होय? तसं नव्हे ग आई, परीक्षा झाली म्हणजे मी सगळी सुद्धा कामं करीन. आता चार दिवसांपुरतं मी म्हणते आहे. आणि प्रभाकराची परीक्षा आटोपलेली आहे. तो कादंबरी वाचीत बसलेला आहे. त्याला बोलविनास पानं मांडायला. सीताबाई आश्चर्याने पोळी लाटण्याचे बंद करून मोठमोठे डोळे करून विमलेकडे पाहू लागल्या. काय म्हणालीस? प्रभाकराला पानं मांडायला सांगू? ही घरकामं पुरुषांची नाहीत हो. बायका शिकल्या तरीही बायकांनीच करायची. सीताबाई टोचून खोचून बोलत होत्या. शाळेत जाऊन चांगलं शिकलीस हो. तिकडं हट्टानं शाळेत घातलं. पहा म्हणावं आपल्या मुलीची अक्कल. आता आईला उत्तर देते. लग्न झाल्यावर मग सासूला दे उत्तर. नाहीतर आता मी नाहीच शिकू देणार तुला. चौचालपणा शिकायलाच का शाळेत जायचं? नाहीतर उद्या नवऱ्याला सांगशील स्वयंपाक करायला आणि आपण बसशील खुर्चीवर पुस्तक वाचीत. एक न दोन सीताबाई सारख्या बोलत होत्या. बिचारी विमला अभ्यासाची आशा सोडून पाने मांडीत होती. खरंच या दुहेरी काचापेक्षा लग्न झालेलं बरं, विमला आपल्या मनाशीच म्हणाली. नाना चांगले शिकवायला तयार आहेत तर आई शिकू देत नाही. विमला नापास झाली. तिला अभ्यास करायला वेळ न मिळाल्याने ती नापास झाली हे नानांना कुठून कळणार? पण विमलेचे नुकसान झाले. तिला पुष्कळ शिकवण्याची नानांची इच्छा विमला नापास झाल्यामुळे मंदावली. त्यात सीताबाईंचा लग्नाचा आग्रह. विमलेच्या अभ्यासाची इतिश्री झाली. ज्येष्ठातच अचानक चांगले स्थळ आल्याने विमलेचे लग्न उरकून घेण्यात आले. काय आज तरी झाला आहे की नाही धडा? विनायकरावांनी आपल्या पत्नीला विमलेला विचारले.
विमला विनायकरावांच्या खुर्चीजवळच्याच एका खुर्चीवर बसली होती. समोर टेबलावर सहावीचे इंग्रजी पुस्तक उघडे पडले होते. उत्साही विनायकराव आपल्या पत्नीला सुशिक्षित करण्याच्या इच्छेने तिला रात्री शिकवीत असत. विमला खाली मान घालून बसली होती. तिला रडू येत होते. ते ती ओठ चावून चावून घालवण्याचा प्रयत्न करत होती आणि तो प्रयत्न विनायकरावांना दिसू नये म्हणून पदराचे टोक तिने तोंडाशी धरले होते. विमला बोलत नाहीसे पाहून विनायकरावांनी तिचा हात आपल्या हाती घेतला आणि तिचे मुख वर उचलून विचारले, आजही नाहीच का झाला अभ्यास? विमलेला या प्रेमळ कृतीने आपले रडू आवरणे अशक्य झाले. हुंदके वजा आवंढा गिळून ती म्हणाली, पुरे बाई तो अभ्यास. आज चार महिन्यात चार धडे काही झाले नाहीत. मी तरी काय करू? काम नसलं तरी पुस्तक वाचणं सासूबाईंना खपत नाही. पुन्हा फुरसतीच्या वेळी जाऊबाई काहीतरी मुलांचं शिवणकाम काढतात, मग मला त्यांना मदत करावी लागते. बाईंनी विणकाम केलं तरी चालतं, पण मी अभ्यास करू लागले की सासूबाई रागावतात, वाटेल तसं बोलतात अगदी. बाई देखील शिकवायचं असतं म्हणून घालून पाडून बोलतात. पुरुष म्हणाले तरी आपण ताळ सोडता कामा नये असा उपदेश मला दोघी करतात. विनायकरावांनी कपाळाला आठ्या घातल्या. फारच छान उपदेश करतात म्हणायच्या. त्या उपदेश करणाऱ्या अन तुम्ही ऐकणाऱ्या. ते तिरस्काराने हसले. विमलेने इतका वेळ आवरून धरलेले अश्रू आता मात्र भराभर नेत्रावाटे बाहेर पडू लागले. ते पाहून विनायकरावांना आपण पत्नीला उगीच टोचून बोललो म्हणून वाईट वाटले. त्यांनी विमलेला एकदम जवळ ओढले. विमले, मी निराशेच्या भरात तुला तसं बोलून गेलो, त्याचं इतकं का वाईट वाटलं तुला? हे बघ, तू पुष्कळ शिकावंस अशी माझी फार फार इच्छा आहे. तुला देखील ती इच्छा आहे हे मला समजतं. पण त्या शिकण्यासाठी तुला इतका मनस्ताप सहन करावा लागत असेल तर राहू दे ते शिकणं. आता माझी एम एची परीक्षा झाली की धरतो नोकरी, मग आपण स्वतंत्र बिऱ्हाड केल्यावर तुला शिकवीन मी. हास पाहू आता, दे ते पुस्तक टाकून तिकडे. स्वतःच विनायकरावांनी समोरले पुस्तक उचलून दूर भिरकावून दिले. ते करताना त्यांनाही वाईट वाटले आणि शिकणे संपले असे वाटून विमलेलाही वाईट वाटले. पण दोघांनीही ते वाईट वाटणे बळेने हसून झाकून टाकले. पतीने आपल्या सुखासाठी हा स्वार्थत्यागच केला आहे असे मनात येऊन विमलेला त्यांच्याविषयी कृतज्ञता वाटली. विमाताई, एक गोष्ट तुला विचारू का मी? मागील पती पत्नीच्या संवादाला आठ वर्ष झाली होती. विमला बी ए झाली होती, पण पण ते पतीच्या प्रेमछत्राखाली नव्हे तर वडिलांच्या मायाछत्राखाली. कारण दुष्ट काळाने लग्नानंतर एका वर्षानेच विनायकरावांवर झडप घालून विमलेच्या प्रेम साम्राज्याला आग लावली होती.
नानांनी विमलेला माहेरी आणले आणि तिला शाळेतही घातले. या बाबतीत त्यांनी सीताबाईंचे मुळीसुद्धा ऐकले नाही. शिवाय विमलेला काम सांगायचे नाही अशीही त्यांनी ताकीद दिली होती. विमलेला शिकून नोकरी करून चरितार्थ चालवला पाहिजे याची जाणीव सीताबाईंनाही असल्यामुळे त्यांनी पतीची अवज्ञा केली नाही आणि म्हणूनच विमला बी ए झाली. प्रभाकर पहिल्याने मागे असला तरी विमलेची मध्ये शिकण्याची दोन वर्ष बुडाल्याने विमलेबरोबर आला होता. म्हणून यंदा दोघे एकदमच बी ए झाली होती. विमलेने लगेच नोकरी धरली आणि प्रभाकर एल एल बीच्या टर्म्स भरू लागला. याही गोष्टीला चार महिने झाले होते. विमला आज सहज काही वाचीत बसली असता प्रभाकराने जरा बिचकतच हा वरील प्रश्न विचारला होता. विमला चमकली. प्रभाकराच्या प्रश्न विचारण्याच्या तऱ्हेवरूनच तिने प्रश्नाचा ओघ जाणला होता. हम्म विमले हम्म विमलेने विचारले. प्रभाकर बोलू की न बोलू म्हणून घोटाळत होता. आज कितीतरी दिवस हा विषय काढण्याचे मनात असून त्याला धैर्य होत नव्हते. आज अगदी त्याने मनाचा निर्धार केला होता. तरी वेळ येताच तो गोंधळला. असं काय एवढं विचारणार आहेस? विमलेने पुन्हा विचारले. विमाताई, ते इंजिनियर केळकर माहीत आहेत ना तुला? त्यांना दोनशेची नोकरी मिळाली आहे. मग? विमलेने जरा हसत विचारले. लागली असेल नोकरी. ते लग्न करतायत, प्रभाकर म्हणाला. केव्हा? विमलेने सहज विचारले. ठरलेलं नाही अजून त्यांचं, पण मला ते विचारत होते. स्वभावानं अतिशय चांगला माणूस आहे तो. तुला तो सुखात ठेवील यात बिलकुल शंका नाही. नानांची देखील फार फार इच्छा आहे तू लग्न करावंस म्हणून. विमलेने एक दीर्घ निश्वास सोडला. आहे हे आयुष्य ठीक आहे की? म्हणजे जन्मभर तू आपली तपस्विनीसारखी एकटी आयुष्य कंठणार? विमाताई, पुनर्विवाहात तुला काही अधर्म तर वाटत नाही ना? तसं नाही रे वाटत, विमलेने निराशापूर्ण स्वरात म्हटले. पण तसं एकटी दुकटीला वाटून उपयोग काय? रूढी पडली आहे खरी, तिच्या विरुद्ध जाण्याचं धैर्य मला तर काही नाही. विमाताई, तुझ्यासारख्या शिकलेल्या बायकांनी रूढीला भ्यायचं हे योग्य आहे का? तुझ्यासारख्यांनी तर इतर हजारो विधवांना सन्मार्ग दाखवून द्यायचा. विमाताई, मी आणि नाना तुझ्या पाठीमागे असताना तू का भीतेस? केळकरांच्या सारख्या सज्जन माणसाच्या सहवासात तुला समाजाचा त्रास जाणवायचा सुद्धा नाही. विमाताई, उगीच का नाही म्हणतेस?
प्रभाकर, उगीच कशाला वाईट वाटून घेतोस? मी या गोष्टीचा विचार केलेला आहे. मला पुनर्विवाह करायचा नाही. रूढी नाही म्हणूनच करायचा नाही, विमलेने निक्षून सांगितले. तिचा स्वरच असा होता की जास्त बोलण्यात काही अर्थ नाही असे प्रभाकराला कळून आले. पण विमलेच्या या विचाराने प्रभाकराला अतोनात वाईट वाटले. विमाताई, तुम्ही बायका ह्या अशाच, जरा चिडूनच प्रभाकर म्हणाला. नेहमी आपलं ये रे माझ्या मागल्या करीत बसायचं. पुरुष तुम्हाला हात धरून उन्नतीच्या मार्गावर आणायला पाहतात, तर तुम्हाला पुढं पाऊल घेण्याचं धैर्य नाही. कित्येक बायका पुरुषांच्या नावानं खडे फोडत असतात, पण खरं पाहिलं तर तुमच्या तुम्हीच शत्रू आहात, पुरुष नव्हेत. विमलेने नुसते खेदपूर्वक हसून अनुमोदन दिले.